नमस्कार, मी इथे लाल माठाची पालेभाजी घेतली. पालेभाजी मी ते साफ करून घेतले. साफ करताना मी तिची जी छोटी छोटी कोवळी देठं आहेत ना ती तशीच ठेवलेली आहेत. फक्त पानं पानं न घेता आपल्याला एकदम कोवळी देठं आहेत ना ती घ्यायची आहे. ही लाल माठाची भाजी दिसायला लाल असते. देठं घेताना एकदम मोठी जून देठं घ्यायची नाही, तर एकदम लहान कोवळी देठं आपल्याला इथे घ्यायची आहे. भाजी साफ करून आपल्याला छान 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. एका चाळणीमध्ये ठेवून तिचं सगळं पाणी निघून गेले की नंतरच आपल्याला ही भाजी चिरायची आहे. पाणी अजिबात राहू द्यायचं नाही. भाजी चिरताना एकदम बारीक चिरायची, म्हणजे देठंसुद्धा आहे ती छान बारीक अशी चिरली जातील. भाजी चिरून 1 कप एवढी झालेली आहे. मी अर्धा कप एवढी कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीरसुद्धा छान बारीक अशी चिरून घेतलेली आहे. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा सफेद तीळ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. छोटा पाव चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. मी चाट मसाला घातला आहे, तुम्ही आमचूर पावडर घालू शकता किंवा अर्धा लिंबू पिळून घातला तरीसुद्धा चालेल. आपल्याला पाव चमच्यापेक्षा थोडा कमी इथे ओवा घालायचा आहे. ओवा हातावर चुरून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. ओवा अजिबात जास्त घालायचा नाही. जास्त ओवा घातला तरी खूप ओव्याचा स्वाद येतो, म्हणून मी पाव चमच्यापेक्षा थोडा कमी ओवा घालून घेतला आहे. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. 2 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. 1 कप आपल्याला बेसन घालायचं आहे. पण बेसन घालताना आपल्याला सगळं एकदम बेसन घालायचं नाही, तर थोडं थोडं करून घालायचं आहे. बेसन घालून आपल्याला पहिलं मिक्स करून घ्यायचं. मी थोडंसं बेसन शिल्लक ठेवलेलं आहे, लागलं तर आपण तेही घालणार आहोत. बेसन घालून तांदळाचं पीठ घालून मी इथे मिक्स करून घेतले. पहिलं मी इथे चमच्यानेच मिक्स केले, तुम्ही हाताने सुद्धा हे मिक्स करू शकता. मी आता हे हातानेच मिक्स करून घेते, पण हाताने मिक्स करताना सुद्धा आपल्याला ना दाबून मिक्स करायचं. पालेभाजीमध्ये कोथिंबीरमध्ये पाणी असतं. जर आपण दाबून चांगलं पीठ मिक्स केलं की आपल्याला नंतर पाणी घालताना जेवढं लागेल तेवढंच आपण व्यवस्थित घालू शकतो. पीठ अजिबात सैल होत नाही. आपल्याला ह्या वडीचा रोल तयार करायला सोपा जातो, म्हणजे जास्त पातळ व घट्ट याचा रोल तयार होत नाही. रोल जर छान तयार झाला तर वडीला जाळी खूप छान पडते. आपण लाल माठाच्या वड्या तयार करत आहोत. तुम्ही कोथिंबीर वड्या खाल्ल्या असतील, अळू वड्या खाल्ल्या असतील, पण तुम्ही एकदा अशा पालेभाजीच्याच लाल माठाच्या वड्या करून बघा, चवीला अप्रतिम लागतात. मुलं पालेभाजी खायला कंटाळतात, त्यांना पालेभाजी म्हटलं की अजिबात आवडत नाही. तुम्ही जर मुलांना काय मोठ्यांना सुद्धा तुम्ही जर त्यांना अशा वड्या करून खायला दिल्या तर अजिबात समजणार सुद्धा नाही की ह्या लाल माठाच्या पालेभाजीच्या वड्या आहेत. इथे मी चाळणीला तेलाचा हात चोळून घेतलाय.
पीठसुद्धा आपलं चांगलं इथे मळून झालेलं आहे. जास्त सैल नाही, जास्त घट्टही नाही, तुम्ही इथे बघू शकता. आपल्याला आता ह्याचे रोल तयार करायचे. आपण जे साहित्य घेतलं होतं त्यामध्येच आपले इथे 2 रोल एवढे तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, आपण जे पिठाचा रोल तयार केले ना त्यामध्ये आपली पीठ कमी, भाजी आणि कोथिंबीर अशी भरपूर दिसली की वड्या दिसायला सुद्धा छान दिसतात आणि खायला सुद्धा छान लागतात. आपले इथे 2 रोल तयार झालेले आहेत. मी पाणी गरम करायला ठेवले. पाण्याला चांगली उकळी आली की आपल्याला ही चाळणी टोपावरती ठेवायचे, वरती झाकण ठेवायचं आहे. गॅस मध्यम करून आपल्याला 20 मिनिटं हे रोल वाफवून घ्यायचे. मी इथे 20 मिनिटं हे रोल वाफवून घेते. रोल थंड झाले की नंतर आपल्याला कट करायचे आहेत. इथे 20 मिनिटं मी वाफवून घेतले. तुम्ही बघाल तर अजिबात चाळणीला हे रोल चिकटलेला नाही. पीठ तुम्ही बघाल तर जराही चाळणीला दिसणार नाही, म्हणजे आपले रोल अगदी छान वाफवले गेले आहेत. आता आपल्याला हे कट करायचे, पण कट करायच्या आधी थंड झाल्यावरच हे कट करायचे, म्हणजे छान आपल्याला हे कट करता येतात. तुम्हाला जर दोन्ही रोल एका वेळेस यूज करायचे नसतील तर तुम्ही एक रोल हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला तर 10 ते 15 दिवस छान राहतो. मी वडी कट करते, तुम्ही बघाल अगदी छान वड्या आपल्याला ह्या कट करता येत आहेत. अर्धा रोल हा इथे कट करून घेणार आहे, उरलेला रोल मी तसाच फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हे काढून खाऊ शकतो. आपण इथे पौष्टिक अशा लाल मठाच्या वड्या करतोय, त्यामुळे ह्या आपण डीप फ्राय न करता शालो फ्राय करणार आहोत कमीत कमी तेलामध्ये. तुम्हाला डीप फ्राय करायच्या असतील तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा या वड्या करू शकता. मी इथे पॅनमध्ये 2 पळी एवढं तेल घालून घेते. गॅस आपल्याला मध्यम ठेवूनच ह्या वड्या पॅनमध्ये ठेवायच्या आहेत. पहिलं हे तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यावरच वडी आपल्याला पॅनमध्ये ठेवायची आहे. मी आता इथे जेवढ्या पॅनमध्ये राहतील तेवढ्या वड्या एका वेळेस ठेवून घेतलेल्या आहेत. गॅस मध्यम आहे. एका साईडने छान शेकल्या की नंतर आपल्याला दुसऱ्या साईडने ह्या वड्या शेकवून घ्यायच्या आहेत. लाल मठाच्या वड्या करताना आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला, चाट मसाला घातला, ओवा घातला, त्यामुळे ह्या वड्या चवीला अप्रतिम अशा लागतात. तुम्ही जर कोणाला खायला दिलात ना, कोणाला समजणार सुद्धा नाही की ह्या लाल मठाच्या पालेभाजीच्या वड्या आहेत. फक्त ह्यामध्ये ओवा घालताना एक जास्त ओवा घालू नका, नाहीतर मग ओव्याचा स्वाद खूप जास्त असा येतो. इथे गॅस मध्यम ठेवून दोन्ही साईडने छान वड्या मी शालो फ्राय करून घेतलेल्या आहेत. शेंगदाण्याचा कूट घातलाय, तीळ घातलाय, त्यामुळे वड्या दिसायला छान दिसतायत. पिठाचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण योग्य झालेलं आहे, त्यामुळे वडीला जाळी खूप छान आले. आपण लाल मठाच्या वड्या करताना त्यामध्ये कांदा, आलं, लसूण वापरलेला नाही. तुम्ही जर कांदा, आलं, लसूण खात नसाल तरीसुद्धा आता ह्या लाल मठाच्या वड्या एकदा करून बघा, अगदी तुम्हाला खूप आवडतील हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. इथे आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. मी तुम्हाला वडी जवळून दाखवते, तुम्ही वडीला जाळी बघा.
अगदी किती छान अशी वडीला सगळ्या आपल्या जाळी आलेली आहे आणि शेंगदाण्याचं कूट आणि तिळाच्यामुळे दिसतसुद्धा छान आहेत. एकदम खमंग असा ह्या फ्राय करताना घरामध्ये सुवास सुटला होता. आपल्या सगळ्या वड्याला खूप छान जाळी आले. मी तुम्हाला एकदम जवळून अशा दाखवत आहे. मी तुम्हाला वडीचा आवाज दाखवते, त्या आवाजावरूनच तुम्हाला समजेल आपल्या वड्या किती कुरकुरीत अशा झालेल्या आहेत ते. तुम्ही आवाज ऐका. तुम्हाला आवाजावरूनच समजलं असेल वडी किती कुरकुरीत झाली. इथे मी तुम्हाला वडी तोडून दाखवली, आतपर्यंत छान ती अशी शेकली गेलेली आहे. कमीत कमी तेलामध्ये छान खमंग अशा आपल्या इथे लाल मठाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही एकदा करून बघा, मी खात्रीने सांगते तुम्हाला खूप आवडतील. आता आपण करणार आहोत प्रकार दुसरा. त्यासाठी मी इथे एक जुडी मेथी धुवून बारीक चिरून घेतले. एक पेला एवढी चिरल्यावरती आपली मेथी झाली. त्याच पेल्याने अर्धा पेला मी इथे कोथिंबीर घालून घेतली. आपल्याला चवीप्रमाणे ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. मी 1 चमचा एवढं मीठ घालून घेतलं आहे. मीठ घालून पहिलं आपल्याला मिक्स करायचं आहे. असं मीठ घालून आधी मिक्स करून घेतलं म्हणजे पालेभाजीला आणि कोथिंबीरला पाणी सुटेल, म्हणून इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, छोटा पाव चमचा हळद, 1 चमचा सफेद तीळ, पाव चमच्यापेक्षा थोडं कमी आपल्याला इथे ओवा घालून घ्यायचा आहे. 1 चमचा मी इथे कसुरी मेथी घेतले. कसुरी मेथी आपल्याला हातावरती चुरून घालायची आहे. तुम्ही म्हणाल की आपण इथे मेथीच्या वड्या करतोय तर मेथी आहे, मग कसुरी मेथी कशाला? तर कसुरी मेथीने वडीला चव खूप छान येते आणि वड्या एकदम खमंग लागतात. इथे आपण अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घेतली. 1 कप इथे बाजरीचं पीठ घातले, पाव कप मी इथे गव्हाचं पीठ घातले, पाव कपपेक्षा कमी बेसन घातले. बेसन 5 चमचे एवढं आपलं इथे बेसन आहे. आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा एवढं तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ का घातलं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. अर्धा लिंबू आपल्याला इथे पिळून घालायचा आहे. मी इथे लिंबू पिळून घातलं आहे. तुम्ही चाट मसालासुद्धा घालू शकता. 2 चिमटी एवढी मी साखर घातली. लिंबाचा रस घातला आहे त्यामुळे मी 2 चिमटी साखर घातली. वडीला चव छान येते. तुम्हाला आवडत नसल्यास नाही घातली तरीसुद्धा चालेल. आपल्याला पीठ मिक्स करताना छान असं दाबून मिक्स करायचं म्हणजे भाजीला पाणी सुटेल. आपण इथे बाजरीचं पीठ घेतले, त्याऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर थालीपीठ भाजणी असेल किंवा आपली चकलीची भाजणी असेल त्याने सुद्धा तुम्ही ह्या वड्या करू शकता किंवा तुमच्याकडे जी वेगवेगळी जर घरामध्ये काही पीठं असतील ती तुम्ही थोडी थोडी एकत्र करून सुद्धा ह्या वड्या करू शकता. मी वडीचं पीठ तयार करून घेतले. थोडंसं हातावरती तेल घेतलं, तो तेलाचा हात चाळणीला लावून घेतला आणि तोच हाताने पुन्हा मी हे पीठ आहे ते असं मळून घेतलं.
आपल्याला आता ह्याचे रोल तयार करायचे आहेत. तुम्हाला ज्या आपण लाल माठाच्या वड्या केल्या ना तशा जर वड्या करायच्या असतील तर तुम्ही फक्त बेसन घालून सुद्धा ह्या मेथीच्या वड्या त्याच पद्धतीमध्ये करू शकता. तुम्हाला लाल माठाच्या वडीमध्ये सुद्धा जर भाजणीचं पीठ घालून वड्या करायच्या असतील तर तुम्ही त्या वड्यासुद्धा भाजणीचं पीठ घालून करू शकता. इथे आपले एवढ्या पिठामध्ये 4 रोल एवढे तयार झालेले आहे. पाण्याला उकळी आली, आपल्याला चाळण ठेवायचे, वरती झाकण ठेवून गॅस मध्यम ठेवून 20 मिनटं आता ह्या वड्या ज्या आहेत ना त्या आपल्याला वाफवून घ्यायच्या. मी इथे वड्या छान वाफवून घेतलेल्या आहेत. आपल्या इथे रोलला तुम्ही बघू शकता असे थोडे तडे गेलेले दिसत आहेत, त्यावरून समजत आहे की आपले हे रोल चांगले वाफवले गेलेत आणि छान जाळीदार अशा आपल्या ह्या वड्या तयार होणार आहे. तुम्हाला जेवढ्या हव्या असतील तेवढेच हे रोल तुम्ही कट करून घ्या. उरलेले रोल तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता इथे मी हा एक रोल आहे तो कट करून घेते. कट करताना तुम्हाला समजत असेल अगदी छान आपले हे रोल वाफवले गेलेत. ह्या साईजमध्ये वड्या कट करून घेतल्या. वड्या कट करताना जास्त जाड व जास्त पातळी कट करू नका, म्हणजे वड्या खायला छान लागत नाहीत. आपण ह्या मेथीच्या वड्यासुद्धा डीप फ्राय न करता शालो फ्रायच करणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 पळी तेल घालून घेतले. वड्या ज्या आहेत त्या पॅनमध्ये ठेवायच्या आहेत. गॅस आपल्याला मध्यम ठेवूनच वड्या शालो फ्राय करायच्या आहेत. तुम्हाला डीप फ्राय करायच्या आहेत तुम्ही डीप फ्राय करू शकता. मी तुम्हाला ह्या वड्या 2 पद्धतीमध्ये करून दाखवणार आहे. दुसरी जी पद्धत आहे त्या एकदम कमी तेलामध्ये तुम्ही ह्या वड्या नाश्त्याला म्हणून खाऊ शकता. तुम्ही ह्या वड्यासुद्धा नाश्ता म्हणून जेवणासोबत तोंडी लावायलासुद्धा खाऊ शकता. मी दोन्ही साईडने छान वड्या शालो फ्राय केलेल्या आहेत. आपल्या ह्या वड्यासुद्धा अगदी छान तयार झाल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया. तुम्ही वडीला जाळी बघाल तर जाळीसुद्धा खूप छान अशी जाळी आले. दोन्ही साईडने आपल्या वड्या छान शालो फ्राय झालेल्या आहेत. इथे आता ह्या वड्या काढून घेतल्या. त्याच पॅनमध्ये मी इथे 1 चमचा तेल घालून घेतले. त्यामध्ये मी 1 चमचा जिरं, अर्धा चमचा सफेद तीळ घातले. 10-15 कढीपत्त्याची पानं घालायची. जिरं तीळ चांगले फुलू द्यायचे. आपल्याला खमंग अशी छान फोडणी तयार करायची आहे. फोडणीचा सुवास जो आहे ना तो छान यायला पाहिजे. छान फोडणी तयार करून घेतली. जिरं आणि तीळ आपले छान फुलले गेलेत. कढीपत्ता पण छान आपण परतून घेतलेला आहे. एक रोल आपण कट करून घेतलाय. त्या वड्या आपल्याला फोडणीमध्ये घालून गॅस एकदम कमी ठेवून 2 मिनटं चांगल्या फोडणीमध्ये परतून घ्यायचा. फोडणीचा सुवास आपल्या वड्यांना येईल आणि वड्या एकदम खमंग अशा तयार होतील. मी इथे 2 मिनटं ह्या वड्या छान फोडणीमध्ये परतून घेतलेल्या आहेत. खमंग अशा आपल्या ह्या फोडणीच्या वड्या तयार झाल्या. तुम्ही जर असे रोल तयार करून फ्रीजमध्ये ठेवले असेल कधी सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा मधल्या वेळेस तुम्हाला जर भूक लागली किंवा काय नाश्ता करायचा सुचत नसेल तर तुम्ही झटपट असा वडीचा नाश्ता तयार करू शकता. आपण तांदळाचं पीठ घातलं, तांदळाचं पीठ घातल्यामुळे वड्या कुरकुरीत होतात. पण तुम्हाला जर वड्या डीप फ्राय किंवा शालो फ्राय करायच्या नसतील, फोडणीच्या वड्या तयार करायच्या असतील तर तुम्ही त्यामध्ये तांदळाचं पीठ नाही घातलं तरीसुद्धा चालेल. इथे तुम्ही बघू शकता आपण शालो फ्राय केलेल्या वड्यांनासुद्धा किती छान अशी जाळी आलेली आहे. तुम्हाला मी वडीचा आवाज दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल वड्या किती कुरकुरीत अशा झाल्या आहेत.
रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका.
तुम्हाला मी एक वडी तोडून दाखवली, तुम्ही बघा तर आतपर्यंत छान आपल्या वड्या शेकल्या गेलेल्या आहेत. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी चांगली वाटली तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.